श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. सध्या अत्यंत पवित्र असा मार्गशीर्ष महिना सुरू आहे. भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेत विभूती योग अध्यायात सांगितले आहे की मासानाम मार्गशीर्षोहम, अर्थात महिन्यामध्ये मार्गशीर्ष महिना म्हणजे मी स्वतः आहे. अशा या मार्गशीर्ष महिन्याला भगवंताचे तेज, दिव्यता, भव्यता व अलौकिक शक्ती प्राप्त आहे. मार्गशीर्ष महिन्यापासूनच सत्ययुग सुरू झाले असेही म्हटले जाते. प्राचीन ग्रंथानुसार मार्गशीर्ष महिना धार्मिक कार्यासाठी विशेष व अत्यंत शुभ मानला गेला आहे. या मार्गशीर्षातील शुद्ध एकादशीला मोक्षदा एकादशी म्हणतात. साक्षात मोक्षाचा लाभ करून देणारी ही एकादशी आहे. याच दिवशी गीता जयंती सुद्धा असते. मार्गशीर्षाला केशव मास असेही म्हटले गेले आहे, कारण लक्ष्मी समवेत पीतांबरधारी विष्णूही हेमंताचे स्वागत करतात. अलीकडे मराठी महिलांमध्ये लोकप्रिय होत चाललेल्या लक्ष्मी व्रतात जे लक्ष्मी स्तोत्र वाचले जाते त्यात मार्गशीर्षाचे उत्तम वर्णन आहे. पवित्र महिना मार्गशीर्ष, त्यात वसे लक्ष्मी अंश, तोच योग्य लक्ष्मी व्रतास, प्रत्येक वर्षी सर्वदा, असे हे लक्ष्मी स्तोत्र सांगते. हा महिना देवदेवतांच्या आराधनेसाठी पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यातील उपवास आणि नामस्मरण व स्तोत्र पठण केल्याने अधिक चांगले फळ मिळते व मोक्ष प्राप्तीकडे साधकांना नेते. त्यामुळे या महिन्यात ईशसेवा आणि पुण्यसंचन या हेतूने तब्बल 90 व्रते केली जातात. मार्गशीर्ष महिन्याच्या काळात विष्णू सहस्रनाम, भगवद्गीतेचे पठण, लक्ष्मी व्रत करायलाच हवे. या महिन्यात उपासना व शुभ कार्य अधिक फलदायी, मोक्षदायी ठरू शकतात. तसेच या महिन्यात दत्त जयंती सुद्धा येते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात असुरी शक्ती मोठ्या प्रमाणावर वाढल्या, त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या असुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवतेला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करतात. दत्त जयंतीला दत्त तत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्त तत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. जन्मोत्सव साजरा करणे, दत्त जयंती साजरी करण्यासंबंधाचे शास्त्रोक्त अशा विशिष्ट विधी आढळून येत नाही.
या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन कीर्तनादी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप दीप आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू व जपमाळ ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर इत्यादी दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी बनला आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्तच आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणांची अनुभूती ज्याला आहे असा, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा श्री दत्तात्रयाच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहे. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसूया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. अत्री ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्ष कुलपर्वतावर घोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपाचे सारे त्रिभुवन पोळून निघाले. अत्री ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू, महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्री ऋषींना तपाचे कारण विचारले. अत्री ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा. तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली. देवत्रयीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसूयेच्या उदरी जन्मास आली. श्री दत्त जन्माची एक कथा ब्राह्मण पुराणात आहे. अत्री ऋषींनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांची पुत्रप्राप्तीसाठी आराधना केली. ते संतुष्ट झाल्यावर त्यांनी देवांना विनवले की आपण माझ्या घरी पुत्ररूपाने जन्म घ्यावा आणि मला एक रूपवंती कन्याही प्राप्त व्हावी. देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रय, सोम, दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्री ऋषींना प्राप्त झाली. याचबरोबर दत्तात्रयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे. ती अशी की राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाली. अत्रीने सूर्याच्या राहूच्या मगरमिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केली. अत्रीच्या या महत्कार्यामुळे संतुष्ट झालेल्या शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रीच्या घरी जन्म घेतला. भारतात शैव, वैष्णव आणि शाक्त हे तीन प्रमुख पंथ आहेत. ती सुमारे 1000 ते 1200 वर्षापासून श्री दत्तात्रयाची उपासना करत आहे.
संपूर्ण भारतात विशेषतः महाराष्ट्रात श्री दत्त आराधनेची उज्ज्वल परंपरा आहे. महानुभाव संप्रदायात नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही 5 संप्रदाय श्री दत्तप्रभूंची उपासना करताना दिसतात. श्री दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत असतात. अवधूत हे दत्तात्रयाचे नाव असून या शब्दाचा अर्थ म्हणजे नेहमी आनंदात रमणारा, प्रत्येक क्षण वर्तमान काळात जगणारा होय. श्री दत्तांच्या पाठीमागे असलेली गाय म्हणजे पृथ्वी व 4 श्वान म्हणजे 4 वेदांचे प्रतीक आहे. श्री दत्तगुरूंनी पृथ्वीला आपले गुरु मानले होते. पृथ्वीप्रमाणे सहनशील व सहिष्णू असावे अशी तिच्याकडून त्यांची शिकवण घेतली होती. तसेच त्यांनी अग्नीला गुरु मानून आपला हा क्षणभंगूर आहे अशी शिकवण त्यांनी अग्नीच्या ज्वालेपासून घेतली होती.
देह.
अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूत परमेश्वराचे अस्तित्व आहे ते पाहण्यासाठी श्री दत्तगुरूंनी 24 गुरु केले होते. श्री दत्त दररोज खूप भ्रमण करीत असत. ते स्नानासाठी वाराणसीला चंदनाची उटी लावायला प्रयागला जात, तर दुपारी भिक्षा कोल्हापुरात मागत व दुपारचे जेवण पांचाळेश्वर बीड जिल्हा येथे गोदावरीच्या पात्रात घेत असत. तांबूल भक्षणासाठी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात राक्षसभुवन येथे जात, तर प्रवचन व कीर्तन ऐकण्यासाठी नैमिषारण्यात बिहार येथे पोहोचत. निद्रेसाठी मात्र माहूरगडावर जात व योग गिरनार येथे करीत असत. श्री दत्त अवलिये होते. क्षणात कोठेही अंतर्ध्यान पावत असत. श्रीकृष्णाच्या लीलाप्रमाणे श्री दत्ताच्या लीला आहेत. श्रीपाद श्री वल्लभ हा दत्ताचा पहिला अवतार, श्री नृसिंह सरस्वती हा दुसरा अवतार, तर स्वामी समर्थ हा तिसरा अवतार आहे. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा जन्मोत्सव साजरा केला जातो. श्री गुरुचरित्राचे पारायण केले जाते. भजन कीर्तन आदी कार्यक्रम आयोजन केले जातात. तर कशी वाटली तुम्हाला मार्गशीर्ष महिना आणि दत्त जयंतीची माहिती? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.